गेट वे ऑफ इंडिया येथील बॅग चेकिंग मशीन बंद असल्याचं समजतंय. गेल्या 2 दिवसांपासून ही मशीन बंद आहे. मशीन बंद असल्यानं पोलीस कर्मचारी हातानंच बॅगांची तपासणी करतायत. मशीनवर प्रचंड धुळीचं साम्राज्य सुद्धा पसरल्याचं बघायला मिळतं. हे दृश्य सुद्धा आपण बघू शकतोय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहे. धनंजय.
गौरी, आपण जर पाहिलं तर गेट वे ऑफ इंडिया हे मुंबईतलं अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे आणि मुंबईमधल्या जे पर्यटन स्थळ आहे त्यापैकी एक महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे आणि त्याला तशी त्या जागेला, त्या वास्तूला महत्त्व सुद्धा आहे. त्यामुळे अनेक जे देश विदेशातील पर्यटक आहेत ते या ठिकाणी येत असतात. असं असलं तरी गेले 2 दिवस तिथून जे प्रवेशद्वारावर असलेली बॅग चेकिंगची मशीन आहे, ज्याद्वारे ज्या वस्तू असतात प्रवाशांकडे त्या तपासणी केल्यानंतर त्यांना आतमध्ये या संपूर्ण परिसरामध्ये प्रवेश दिला जातो. त्याचबरोबर याच गेट वे ऑफ इंडियावरून अलिबाग मांडवा या दिशेने.
नक्कीच धनंजय, खरं तर यामुळे नागरिकांना सुद्धा साहजिकच याचा त्रास जाणवतोय. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.